ती सुवर्णकांतीयुक्त तेजोमय आहे. ती परशिवाची परमनिर्भय शक्ती आहे. तीच नर आणि नारीमध्ये जीवरूपाने शक्ती आहे. ती प्राणरूप आहे. हिच्यातून हिच्यातून अकारापासून क्षकारापर्यंत साऱ्या वर्णांचा उदय होतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इथं कुठलाही जरी तुमचा गुरुमंत्र दिलेला असेल तर तो अकारापासून क्षकारापर्यंत कुठले तरी त्यातलेच शब्द वापरून ते बनलेला असतो. ओंकार असतोच कुठल्याही मंत्रामध्ये. आणि जेव्हा आपल्याला दीक्षा दिली जाते तेव्हा कुठला तरी मंत्र म्हणायला दिला जातो आणि ते मंत्र आता जे आपले कुंडलिनीचे चक्रा जागृतीचे मंत्र आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे आलेलेच आहेत. अ पासून क्षकारापर्यंत कुठले कुठले पण असले तरी ते कुंडलिनीला जागृत करण्यासाठीच असतात. कुंडलिनी प्रणव.